पाहणारे खूप आहे मंचावर, पाहणारे खूप आहे मंचावर, पण कौतुक करणारी फक्त आईच असते, पण कौतुक करणारी फक्त आईच असते. टाळ्या वाजवतात हजारो, टाळ्या वाजवतात हजारो, पण आशीर्वाद देणारी फक्त आईच असते, पण आशीर्वाद देणारी फक्त आईच असते. नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव कुमारी तेजल राजेश ठाकरे. मी वर्ग सहावी शिकत आहे. मी तुम्हाला आईबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आई आई म्हणजे नेमकं काय? आई म्हणजे ममता, तसेच आई म्हणजे आत्मा आणि आई म्हणजे ईश्वर. या दोघांचा संगम म्हणजेच आई होय. मायची पाखरं करणारी एक स्त्री होय. आत्मेतून जन्म देताना तेव्हा तिला मातृत्व प्राप्त होते. दुःखाचा डोंगर कोसळलेला असो की सुखाची वर्षाव होत असो, पण आयुष्यात आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही, काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. ज्या मातेने मला नऊ महिने आपल्या उदरात वाढव आपल्या उदरात वाढवले, तिच्यामुळे मी आज हे जग पाहिले. ज्या मातेने आपल्या जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करून दिली, त्या दिली या समाजात राहावं कसं, बोलावं कसं, वागावं कसं आणि घडवावं कसं हे शिकवले. त्या मातेने त्या मा त्या मातेने शिकवले. या जन्मातही फेडावे त्याचे या जन्मातही तिचे उपकार फेडावे शक्य होणार नाही. जगण्याच्या धडपडीत घर सुटले, जगण्याच्या धडपडीत घर सुटले, पण आठवणी कधीच सुटत नाही, पण आठवणी कधीच सुटत नाही. आयुष्यात काहीही झालं तरी आयुष्यात काहीही झालं तरी आई नावाचं का आई नावाचं पान कधीही मिटत नाही, आई नावाचं पान कधीही मिटत नाही. मी आजारी पडल्यावर तीच माझी डॉक्टर झाली तर नर्स सुद्धा. माझे आजारपण काढताना माझे आजारपण काढताना रात्र रात्र जागून माझे आजारपण काढताना तिचे निस्वार्थीपणा म्हणजेच जणू काही खरेपणाच आरसा असावा. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने सर्वांना आकार, दिला तिने सर्वांना आकार. नभाची चांदणी तू ग, नभाची चांदणी तू ग, चंदनाची कोर, नभाची चांदणी तू ग, चंदनाची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, मला हवी जीवनभर. धन्यवाद.